नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त नीलम नगर येथे बाल शिवगणेश ग्रुपच्या वतीने दहीहंडी आयोजित केली होती. बाल शिवगणेश ग्रुपच्या वतीने दहीहंडी फोडण्यात आली. तरी नीलमनगर येथील सौ राणी गंधुरे, सौ संगीता कोकुल, सौ अनिता पागुल, सौ अर्चना जेटगी, सौ वैशाली माळी, सौ कावेरी जेटगी, सौ संगीता जेटगी, निसर्गा पाटील, चिप्पाताई, दासरीबाई, नागम्मा आळगुणगी, कल्याणी गंधुरे, परिसरातील सर्व महिला व बालगोपाल मित्रमंडळ यांनी दहीहंडीचा आनंद घेतला.